Hello hello.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
मोरया, मोरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नाकाचित फळा तुझा गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुमकुम केशरा, हिरे जाळीत मुकुट शोभतो बरा, ऋणझुणते नो पुरे चरणी गागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लवथवते विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी ज्वाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझा कर्पूर गौरा. जय देव जय देव.
कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उभा वेल्हाळा.
जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव.
देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ सापडले. तेता आसुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव.
व्याघ्रांबर फणिवंदर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन गुणिजन सुखकारी. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकोटी टिळक रामदासांतरी.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, भारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.
त्रिभुवनी भवनी पाहता तुझा ऐसे नाही, चारे शमले परंतु न बोले काही. साये विवाद पडिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, तुझवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.
प्रसन्न वदले प्रसन्न होसे निदलाशा, क्लेशापासून तोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वासून कोडकोड विराशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज क्लेशा.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्ता हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द नये हनुमाना, सुरवर मुनिजन योगे समागती ध्याना.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता, जय देव जय देव.
सभावे अभ्यंकरी तू एक दत्त, अभ्यंगांची कैसी नकळेल ही माता. घराही परतीला तुझ कैसा येत, जन्मा मरणाचा पुरला श्रीयंत.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
दत्त येऊनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांगा प्रणिपात केला. प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिदला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
दत्त दत्त ऐसे लाभले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मी तुपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
घालिंग लोटांगण वंदीन
वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
वा प्रकृती स्वभावा
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीराम माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
बोलो महाकाल महाराज की
जय.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता.
जय जय रघुवीर समर्थ.
कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या ठिकाणी निजरूप तुझे.
त्या मी ठेवितो मस्तक
ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. ओ यज्ञेन यज्ञमयन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन देहनाकं महिमानं सचत यत्र पूर्वे साध्या सन्ति देवा. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामामयं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यमयन्त समन्त पर्यायी सार्वभौम्यं सार्वायुष अंतर्धात परार्धात पृथिव्ये समुद्र पर्यंताया एकराळिति तदत्ते श्लोको विहितो मरुता परिवेष्टारो मरुतस्या वसनगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति. ॐ एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
अरे बोल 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 बाजूवाला की गणेशगल्लीवाला की मुंबईच्या राजाचा
जय. जय. जय सो.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म अवंतिका नरेश, शमशान के वासी, भूतों के नाथ, कालों के काल, बाबा महाकाल सरकार की, बाबा महाकाल सरकार की, बाबा महाकाल सरकार की।
जय जय जय.
अरे ही शान कुणाची?
मुंबईच्या राजाची,
अरे ही शान कुणाची?
मुंबईच्या राजाची
मुंबईच्या राजाचा.
जय हो. Hello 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 स्व हॅलो गाभारा प्रमुखांव्यतिरिक्त जे स्टेजवर आहेत फोटोग्राफर सगळ्यांना विनंती आपण खाली या. गाभारा प्रमुखांव्यतिरिक्त स्टेजवर जे फोटोग्राफर्स आहेत त्यांना विनंती आपण खाली यायचं आहे. कोणीही कार्यकर्त्यांनी तुर्तास प्रवेश करू नका. सर्वप्रथम गाभारा रिकामी केला जातोय, कृपया बाहेर जाण्याचा मार्ग मोकळा करून द्या. गाभारा एक्झिट मधून प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, मार्ग मोकळा करून द्यायचा आहे. कृपया मार्ग मोकळा करून द्या. महिला वर्ग बऱ्याच मोठ्या प्रमाणात गाभाऱ्यात उपस्थित आहेत, कृपया त्यांना जाण्याचा मार्ग मोकळा करून द्यायचा आहे. गाभारा एक्झिटचा मार्ग मोकळा करून द्या.
ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव.